Shravani Somvar cha Brahman. एक दिवस जलालपूरहून पत्र आले की गोविंदराव मामांना देवाज्ञा झाली. पत्र वाचून आम्हा दोघांना फार वाईट वाटले. आम्ही ताबडतोब राजनांदगाव सोडले. जलालपुरास मला आणून पोचवल्यावर टिळक परत राजनांदगावी गेले. पण राजनांदगावी 2-3 महिने त्यांनी कसेबसे काढले व नंतर राजनांदगाव सोडून ते नागपुरास आले. नागपुरास महादेव भाऊजी शाळेत शिकत होते. महादेव भाऊजी अतिशय बुद्धिमान विद्यार्थी होते. शिवाय त्यांचा स्वभाव काही एक विलक्षणच होता. त्यांच्या प्रेमळपणामुळे सगळे जगच त्यांना आपले वाटे. शाळेला जाताना एखादा गरीब माणूस चिंध्या पांघरलेला आढळला की ते आपला सदरा त्याला देऊन टाकीत व उघडे बोडके शाळेला जात. त्यांचे एक जीवश कंठश मित्र होते. यांचे नाव वासुदेवराव पटवर्धन. टिळकांची व वासुदेवरावांचीही चांगली दाट ओळख झाली होती. वासुदेवराव कवी होते व चांगले रसिकही होते. तेव्हा अशा रसिक व कवी मित्राकडे टिळकांनी येऊन राहणे अगदी साहजिकच होते. अर्थात राजनांदगावचे काम कवीसाठी थोडेच अडून राहते. राजनांदगाव सुटले व टिळक नागपूरकर बनले. तेथे त्यांना बऱ्याचशा शिकवण्या मिळाल्या व चांगली व्यवस्था लागली. नागपुरास गोरक्षणाच्या चळवळीत त्यांनी बराच भाग घेतला होता. गोरक्षणावर त्यांनी एक नाटक लिहून ते त्यावेळी बसविले होते. हेही पुस्तक छापलेले होते. या चळवळीला त्यांनी बरेच पैसे मिळवून दिले. एक गायीचे चित्र त्यांनी बनविले होते. त्यात चंद्रसूर्य होते. खाली संस्कृत श्लोक होता. गायीच्या प्रत्येक अवयवात शिंगापासून डोळ्यांपासून शेपटीपर्यंत एक एक देव बसवले होते. हे चित्र त्यावेळी छापून काढले होते. नागपुरास त्यावेळी टिळकांचा फार चांगला जम बसला. पुष्कळ मानमान्यता मिळू लागली. मित्रमंडळी पुष्कळ मिळाली. जलालपुरास 3-4 महिन्यांनी टिळकांची तार आली. मी फार आजारी आहे, ताबडतोब या. आत्याबाई फार घाबरून गेली. ती आधीच दुःखाने पोळली होती. घरात पैसा अडगा काही नव्हता. पुरुष माणूस कोणी नाही. नागपूर कितीतरी दूर. तिने शेतसाऱ्यासाठी 50 रुपये भिंतीत पुरून ठेवले होते. तेच घेऊन जाण्याशिवाय आता गत्यंतर नव्हते. सकाळपासून साऱ्यांचे पैसे वसूल करण्यास कुलकर्णी येऊन बसले होते व तारही त्यांनीच वाचून आणवली होती. पैसे तर तेवढेच होते. शेवटी आत्याबाई कुलकर्ण्यांशी बोलत बसली व मला हळूच तिने भिंतीत पुरून ठेवलेली रुपयांची डबी काढून बाजूस ठेवण्यास सांगितले. मी घाबरले होते. गुपचूप काढायला सांगितलेल्या पैशांचा गाजावाजा झालाच. डबीचे झाकण निघाले व सगळे रुपये खणाखण खाली पडले. कुलकर्ण्यांना हे सगळे दिसत होते व ऐकूही येत होते, पण जणू काही घडलेच नाही अशा रीतीने ते बसून राहिले. गंगेला पाणी चढत होते तरी त्याच कुलकर्ण्यांनी आम्हाला व आमच्या रुपयांना सुरक्षितपणे गंगापूरला नेऊन पोहोचविले.
व तेथून आम्ही बैलगाडी करून स्टेशन गाठले. जलालपुरास माझ्या लहानपणी अशी स्थिती होती की गावातल्या सर्व जातीच्या सर्व लहानथोर मंडळींना आपण एका कुटुंबातील माणसे आहोत असे वाटे. अस्पृश्यता अगदी कडक होती, पण अस्पृश्य म्हणजे कोणी परका किंवा दूरचा वाटत नसे. तसेच कुलकर्णी म्हणजे सरकारी पैसे उकळणारा पठाण अशी कल्पना नव्हती. सगळे एकमेकांच्या गरजेला जागत. प्रत्येक कुटुंबाचे वेगळे असे काही गुपित नसे. सर्वांच्या अडचणी सर्वांपुढे असत व सर्वजण दुसऱ्यांच्या सहाय्याला धावून जात. नागपुरास गेल्यावर टिळकांचे बिऱ्हाड कसे सापडेल, आपल्याला कोणी पोचवील वगैरे काळजी नाशिक सोडल्यापासून मला लागली होती. त्या काळजीत आम्ही मूर्तिजापूरपर्यंत आलो. मूर्तिजापूरला टिळकांचे एक स्नेही भिकाजीपंत गोरे राहत असत. मूर्तिजापूर नाव ऐकताच मला भिकाजीपंतांची आठवण झाली व मी एका पार्टरला बोलावून भिकाजीपंतांना निरोप पाठवला. ती टिळकांची मंडळी नागपूरला चालली असल्याची नागपुरास तार करा. त्यांना निरोप पोचून त्यांनी तारही केली होती. हे नागपुरास पोचताच दिसून आले, कारण तेथे 2-3 स्नेही मंडळी आम्हाला उतरून घेण्याकरता आली होती. आम्हाला घरी पोचविले, परंतु टिळकांचा पत्ता नव्हता. ते बरे असून व्याख्याने देत आहेत व चळवळीत भाग घेत आहेत वगैरे ऐकून आम्हाला मोठा आनंद वाटला. विशेषतः त्यांना तापीप काही कधीच आला नव्हता. हे ऐकून आम्हाला फार संतोष वाटला. रागही आला, पण तो तेवढ्यापुरताच. त्या दिवशी श्रावणी सोमवार होता. टिळकांची मित्रमंडळी त्यांना भेटली. आज एका म्हाताऱ्या बाईला ब्राह्मण पाहिजे, तुम्ही जाता का, असे त्यांना त्यांच्या मित्रमंडळींनी विचारले. टिळक कबूल झाले. दिवे लावणीच्या वेळी टिळकांना घेऊन त्यांची मित्रमंडळी आली. टिळकांना म्हातारी दिसली व ते चमकले. ही तर आपली सासू. तुम्ही आला, हे घर कोणाचे? आत्याबाईने टिळकांच्या मित्रमंडळीकडे बोट दाखवले. मित्रमंडळी खो खो करून हसू लागली. टिळक म्हणाले, thank you. टिळकांच्या मित्रमंडळींनी त्यांची ही गंमत केली होती. घर घेऊन सर्व संसार मांडून व धान्यधुन्य भरून आम्हाला बोलावून मग त्यांनी टिळकांना अशा रीतीने चकित केले होते. 2-4 दिवसांनी मामनजी तेथे आले. आता मात्र आमच्या संसारात पुष्कळच जिवंतपणा आला. मामनजी तशा स्वभावाचे व आत्याबाई अशा स्वभावाची. आत्याबाई मोठी सुगरण होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकाला कोणी नावे ठेवलेली तिला कधी खपत नसत. मामनजींनाही आपल्या स्वयंपाकाचा मोठा अभिमान. विशेषतः देशावरचा स्वयंपाक व कोकणी स्वयंपाक यांची ते नेहमीच तुलना करीत. वाढावयाचे काम माझे. बाहेर येऊन वाढून गेले की माझ्या व आत्याबाईंच्या कानावर पडले अशा तऱ्हेने त्यांनी काही टीका करावी. तिकडे आत गेले की आत्याबाईंनी तुझा सासरा माझ्या स्वयंपाकाला नावे का ठेवतो म्हणून रागवावे. माझी मात्र मृदुंगासारखी स्थिती झाली होती. एक थप्पड मामांजींची की लगेच दुसऱ्या बाजूने दुसरी थप्पड आत्याबाईंची. असो, काही दिवसांनी ही दोघेही आपापल्या गावी निघून गेले. टिळकांचे दातृत्व कमालीचे होते. त्याबद्दल काही काही आठवणी पुढे मी योग्य ठिकाणी देणारच आहे. पण त्यांच्या स्वभावातील विशेष म्हणजे पैशाची त्यांना कधीच किंमत वाटली नाही.
पैसा असला तर त्यांना जेवढा आनंद वाटायला पाहिजे तेवढाच नसला तरीही वाटत असे. मी तर त्यांना उलट असे म्हणावयाचे की तुम्ही पैसा असला म्हणजे तो जाईल कसा ह्याच्या काळजीत असता. माझी स्थिती उलट होती, तो राहील कसा या काळजीत मी असायची. पैसा घालवणे फार सोपे, त्यामुळे या लढाईत नेहमी त्यांचाच विजय होत असे. शिवाय त्यांना कर्जही देण्यास लोक नेहमी तयार असत. तेव्हा मजजवळ पैसा ठरणे शक्यच नसे, कारण कर्ज करावे त्यांनी, फेडावे मी, हेही चाललेच असे. असो, नागपूरची गोष्ट. एक दिवस घरात काही नव्हते. मजजवळ एकुलता एक रुपया राहिला होता. बाजारात जाता का? हो जातो. तुझे पैसे? आम्हाला काय नोकर माणसांना? यावर थोडासा प्रेमाचा वादविवाद होऊन शेवटी मी तांदूळ आणण्यास सांगून त्यांची रवानगी केली. ते गेल्यावर मी वाट पाहत बसले, पण नेहमीप्रमाणे उशीर न करता ते ताबडतोब परत आले. हसत हसतच आले, पण हातात तांदळाचे गाठोडे दिसत नव्हते. मला फार राग आला. असे नेहमीच होत असते. मी रागावले म्हणजे ते मला जिजाई म्हणत व स्वतःला तुकाराम बुवा म्हणत. त्यांनी खिशातून एक सुंदरी सुंदरी काचेची दौत काढून मजपुढे ठेवली. पाहिलीस किती सुंदर दौत आहे ती. आता काही दौत शिजत घालू, काय करावं आता? टिळकांनी दौत उचलून सरळ माडीचा रस्ता धरला व वरच्या खिडकीतून सरळ रस्त्यात ती दौत फेकून दिली व वरून म्हणाले, तुला मानसशास्त्र समजत नाही. खरोखर मानसशास्त्र मला काही कळत नव्हते व अजूनही कळत नाही. मला वाटते जिजाबाईलाही कळत नसेल व सॉक्रेटिसच्या बायकोलाही कळत नसेल. पण त्या जर आपल्या आयुष्याच्या गोष्टी लिहून ठेवता तर त्यांच्या संसारातल्या अडचणी लोकांच्या ध्यानात आल्या असत्या. त्यांना दुसऱ्यांच्या मनाविषयी काही कळत नसले तरी आपल्या स्वतःच्या मनात काय काय चलबिचल होत आहे हे चांगले कळत असले पाहिजे. टिळकांना वाटे ही एवढी संसारात लक्ष का घालते? मला वाटे टिळक संसारात लक्ष घालीत नाहीत म्हणून मला घालणे भाग आहे. दोघेच्या दोघे विरक्त बनलो तर दोघांनाही उपास पडायचे. भाजीपाल्याची वगैरे नेहमी अडचण पडे. ब्राह्मणाच्या बायका त्यावेळी स्वतः बाजारात जात नसत, तेव्हा मी वडे, पापड, लोणची वगैरे नेहमी करून ठेवी. एकदा बोरकूट करून ठेवण्यासाठी बोरे आणवली व ती वर गच्चीवर वाळत टाकली. हे काय केलेस? बोरकूट करण्यासाठी बोरे वाळत घातली. मी एवढी संसारात गुरफटून जाते म्हणून टिळकांना फार राग आला व त्यांनी गच्चीवरून भराभर बोरे फेकण्यास सुरुवात केली. खाली मुले मजेत बोरे वेचून खात होती. मला रडायला येत होते व हसायलाही येत होते. त्या सुमारास मी आजारी पडले. त्यावेळी टिळकांनी माझी एखाद्या आईप्रमाणे शुश्रूषा केली. एक महिनाभर मला नुसत्या संत्र्यावर ठेवली होती. एक दिवस ते म्हणाले, मी तुला सांजा करून देतो. मी म्हटलं, तुम्हाला सांजा करता येणार नाही, मला सांजा नको. रागावलेले टिळक, का म्हणून सांजा करता येणार नाही? मी का माणूस नाही? का मला अक्कल नाही? मी म्हणाले, तुम्हाला अक्कल नाही असे मी म्हणत नाही, अक्कल पुष्कळ आहे.
पण सांजा करता येणार नाही. पण त्यांनी हट्टाने सांजा तयार करण्यास घेतला. चूल पेटवली, सांजा करण्यास प्रारंभ झाला. पण सांजा काही शिजेना. साखर घातली, जाळ कमी केला, पण काही उपयोग होईना. शेवटी ते हळूच मजकडे आले व म्हणाले, काय बुवा, सांजा काही होत नाही. आम्ही दोघेही हसलो व मी म्हटले, ज्याचे काम त्यानेच करावे. आम्ही लक्ष्मीबाईच्या बुट्टींच्या वाड्यात राहत होतो. तेथे एक कीर्तन आले. आरतीमध्ये सर्वांनी एक एक आणा टाकला. पैसे थोडे दिसू लागले. टिळकांनी बुवाला आपल्या घरी पाहुणचार म्हणून ठेवून घेतले. हळूहळू बुवांनी आपल्या अडचणी टिळकांच्या पुढे मांडण्यास सुरुवात केली. टिळकांचे अंतःकरण कळवळू लागले. शेवटी घरात होते नव्हते तेवढे 20 रुपये बुवांच्या पदरी बांधून वर आणखीन उधारी करून त्यांना कपडे करून टिळकांनी बुवांची बोळवण केली. दुसऱ्या दिवशी उसने पैसे आणून आमच्या गृहव्यवस्थेला सुरुवात झाली. या वागण्यामुळे अगदी शेवटपर्यंत आमचे खटके उडत. ते म्हणत, हे पहा, मी मरेपर्यंत हे असेच चालणार. मात्र मी मेल्यावर तुम्हाला कोणाचे कर्ज ठेवून मरणार नाही. आणि अगदी तसे झाले. शेवटचे एक वर्ष आम्हाला एकही पैसे कर्ज नव्हते. तेथेपर्यंत मात्र त्यांची वजाबाकी व माझी बेरीजही चाललेली असायची.